बोबडे टाकळी येथील व्यापाऱ्याने केली शेतकऱ्यांची लाखो रुपयाची फसवणूक. parbhani तालुक्यात असलेल्या मौजे बोबडे टाकळी या गावात बळीराम किशनराव हांडगे व कैलाश बाळासाहेब हरकळ हे टाकळी येथील रहिवासी असून व्यवसायाने शेतकरी आहेत. त्याचबरोबर याच गावातील शेतकरी जवळपास 60 ते 70 जणांची व्यापारी संतोष भारतराव बोबडे यांनी शेतातील माल, ज्यामध्ये सोयाबीन, हळद, तूर व इतर मालाची विक्री केली होती. यामध्ये व्यापारी बोबडे यांनी काही शेतकऱ्यांच्या मालाचे पैसे दिले, मात्र जवळपास अनेक शेतकऱ्यांचे जे पैसे आहेत ते अजून तरी परत दिलेले नाही. आतापर्यंत कैलाश हरकळ यांच्या मालाची जवळपास 16 लाख आणि बळीराम हांडगे यांचे 4.5 लाख रुपये तसे इतर गावातील शेतकऱ्यांच्या मालाची रक्कम परत देणे बाकी आहे. 2023मध्ये ग्रामीण पोलीस ठाण्यात NCR करण्यात आली होती, परंतु पोलिसांकडून पुढे जास्त प्रमाणात कारवाई झाली नाही असा आरोप हे शेतकरी करत आहे. येथील शेतकरी हे गरीब कुटुंबातील असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून व्यापारी संतोष भारतराव बोबडे यांच्यावर कायदेशीर कारवाई करून पैसे मिळवून द्यावेत अशी विनंती त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. अन्यथा 15 जुलैपासून पीडित सर्व शेतकऱ्यांसोबत पोलीस अधीक्षक parbhani कार्यालयासमोर उपोषणावर बसले असल्याची माहिती एका निवेदनाद्वारे शेतकऱ्यांनी दिली आहे. दिलेल्या निवेदनावर बळीराम हांडगे, कैलाश हरकळ, प्रसाद हरकळ, दामोदर बोबडे, माणिकराव वैद्य, सुदामराव बोबडे, पांडुरंग आव्हाड, रमेशराव बोबडे, बळीराम हांडगे, ज्ञानेश्वर वैद्य, लिंबाजी कुटे, मदनराव बोबडे, गोविंदराव बोबडे, हनुमंत बोबडे, हनुमान बोबडे आदी शेतकऱ्यांची यामध्ये स्वाक्षऱ्या केल्या आहेत.
मारुतराव बोबडे, मुक्काम पोस्ट बोबडे टाकळी.
कधीपासून केव्हापासून राहता गावात?
आम्ही जवळजवळ जन्माच्या आधीपासून आमचे आईवडील इथंच, पूर्वज पण इथलेच होते.
बरं, संबंधित व्यक्तीशी काय व्यवहार झाला आपला, काय कसं झालं?
व्यवहार आम्ही त्या माणसाला भाऊ म्हणून उभं केलं.
बरं.
आम्ही त्याला 10 ते 12 लाखाची मदत दिली आणि त्या माणसानं सावली देणाऱ्या माणसाला झटका दिला.
हम्म. हम्म, हम्म. बर.
50 क्विंटल सोयाबीन दिलेलं होतं, त्याच्यात फक्त 50,000 रुपये आम्हाला वापस दिले.
हम्म.
2 लाख रुपये त्याच्याकडे असे राहिलेले.
बर. किती दिवस झाले ह्या व्यवहाराला?
या व्यवहाराला वर्षे 1.5 वर्ष झाले याला.
बरं, मग व्यवहार हा कागदपत्री झालता का कसा झालता तुमचा सगळा?
कागदपत्री आपला साध्या कागदावर.
बरं, मग नियमानं व्यवहार एवढा मोठा होत असताना कागदपत्री जरा चांगल्या पद्धतीने करत असता, तसं काही केलं नाही का तुम्ही?
अहो, विश्वासानं गावातले गावात विश्वास असते नाही पण एखादा.
बरं. अच्छा, मग रीतसर आता तक्रार केली पोलीस स्टेशनला काय मग?
हो, केली. माझं ते दखल घ्यायला ना प्रशासन आमची.
बर.
किती वर्ष आम्ही 10 वेळेस खेपा घातल्या तिथं.
बर, तक्रार कधी केली होती?
तक्रारला जवळजवळ 7-8 महिने झाले असतील.
बरं, मग पुढे काय प्रक्रिया त्या गोष्टीची काय झाली?
त्याने घेतलीच नाही ना दखल त्याची.
अच्छा, आता काय मागणी आहे बा तुमचे जे काय व्यवहार झाला?
आता आमचे जे पैसे आहेत ते त्याने द्यावं भारत संतोषराव बोबडे.
बर. ठीक.